नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेला झाली आजपासून सुरुवात. 7 जुलै शेवटची तारीख. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसोंगेकडून. राज्यातील अभियांत्रिकी महाविद्यालयातील पदवी प्रवेशासाठी शनिवारपासून नोंदणी सुरू होत आहे. HMSCET मध्ये PCM गटात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना यात नोंदणी करता येणार आहे. यंदा निकाल लवकर लागल्याने प्रवेशासाठी प्रक्रियेला लवकर सुरुवात होत आहे. MHCET परीक्षेत 4,64,263 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. जवळपास इतकेच विद्यार्थी त्यात उत्तीर्ण झालेत. PCM गटात 3,84,000 विद्यार्थ्यांचा समावेश होता. राज्यात अभियांत्रिकीच्या 1,64,336 जागा असून यंदा त्यात काही वाढ झालेली नाही. गेल्या 4 वर्षात राज्यातील अभियांत्रिकी महाविद्यालयात 34,336 नव्या जागांची भर पडलेली आहे. गेल्या काही वर्षामध्ये सातत्याने राज्यात अभियांत्रिकीच्या जागा रिक्त राहत असल्याचे काही कॉलेजांनी, महाविद्यालयांनी म्हटलेले आहे की दरम्यान यावर्षी MHCETचा आकडा बघता त्यात घट होण्याची शक्यता आहे. त्यानुसार उद्या म्हणजे आज शनिवारपासून नोंदणीला सुरुवात झालेली आहे. 7 जुलैपर्यंत नोंदणी करता येणार आहे. त्यानंतर 12 जुलैला तात्पुरती गुणवत्ता यादी आणि यानंतर 15 जुलैपर्यंत त्यावर आक्षेप नोंदविता येणार आहे. 17 तारखेला अंतिम गुणवत्ता यादी प्रकाशित करण्यात येणार आहे. नागपूर विभागात 42 महाविद्यालयात 18,936 जागांचा समावेश आहे. गेल्या वर्षी यातील 40% जागा रिक्त राहिल्या होत्या. बरेच पालक आणि विद्यार्थी यांची ऑटोनॉमस महाविद्यालयाकडे धाव घेण्याचे दिसून येत असून ऑटोनॉमस कॉलेजमध्येच आपल्या मुलाचे ॲडमिशन करण्याचे बोलले जात आहे आणि विद्यार्थी CS ब्रँचलाच ॲडमिशन मिळेल असे विद्यार्थ्यांना वाटत आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.